Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
यांनी आपल्या यूट्यूबवरती काही व्हिडिओ पाहिल्या होत्या. त्या व्हिडिओ पाहून त्यांनी एक उत्सुकतेपोटी कॉल केला की आम्हालाही ऊसाला तुमची ट्रीटमेंट घ्यायची आहे.
त्याच्या आधी आम्ही <coughs> रासायनिक खतं वापरायचो, पण त्यांनी काय एवढं
बरोबर, तेज नव्हतं ऊसाला.
तेज नव्हती.
म्हणजे शेती क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती असेल की ऊसामध्ये फुटव्यांची समस्या शेतकऱ्यांना जाणवते.
फुटवा दहा बारा तेरा ह्याच्यावरती फुटवा आलेला आहे चांगला.
हां,
त्यामध्ये तुमचे प्रोडक्ट वापरले, त्यानंतर चांगल्या प्रकारे फुटवा, त्याची साईज, जाडी चांगली भेटली.
आणि जाडी पण चांगली. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी Rama Agrotech Baramati यांच्या मार्फत आज आपण निमगाव दुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. आपल्या सोबत आहेत शेतकरी मित्र संदीप कांदळकर सर. यांनी आपल्या यूट्यूबवरती काही व्हिडिओ पाहिल्या होत्या. त्या व्हिडिओ पाहून त्यांनी एक उत्सुकतेपोटी कॉल केला की आम्हालाही ऊसाला तुमची ट्रीटमेंट घ्यायची आहे, तर कशा पद्धतीने आपल्याला ऊसाला ट्रीटमेंट देता येईल. त्यानंतर आपण एक व्हिजिट केल्यानंतर त्यांनी या ऊसाला रामा ॲग्रोटेकची शेड्यूल वापरायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांना जो काही अनुभव आला रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाचा वापर केल्यानंतर, ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घ्यावं. तर नमस्कार, तुम्हाला जे काय रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाचा अनुभव आला तो आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही दोन शब्दात काय सांगाल?
नमस्कार. तर आपण हे तुमचे प्रोडक्ट वापरले, त्यामध्ये फुटवा दहा बारा तेरा ह्याच्यावरती फुटवा आलेला आहे चांगला.
हां,
आपण नॅनोशक्ती, रूट मॅजिक, परत सायझर हे सोडलं त्यामध्ये.
रूट मॅजिक. ओके, म्हणजे शेती क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती असेल की ऊसामध्ये फुटव्यांची समस्या शेतकऱ्यांना जाणवते की ज्या ठिकाणी जर दहा बारा फुटव्यांची संख्या मेंटेन झाली तर ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी नक्कीच मदत होते. तर या ठिकाणी आपल्याला एक साधारण दहा ते बारा फुटव्या तुमच्या प्रत्येक बेटाला आहेत, बरोबर.
नक्कीच नक्की आहे
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे ज्ञानशक्ती रूट मॅजिक वापरलं, फवारणीसाठी रामागोल्ड स्टीम ग्रोजे, बरोबर.
राम स्ट्रीम ग्रो
हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन संदीप सरांनी वापरलेले आहेत. तर आपण शेतकरी मित्रांना दाखवू शकतो या ठिकाणी त्यांना ऊसाचा जो रिझल्ट आलेला आहे त्या रिझल्टमधून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी.
आणि इथून मागे तुम्ही कसे म्हणजे कुठले प्रोडक्ट वापरायचा?
त्याच्या आधी आम्ही <coughs> रासायनिक खतं वापरायचो, पण त्यांनी काय एवढं
बरोबर, तेज नव्हतं ऊसाला आणि फुटवे वगैरे असे यायचे,
तेज नव्हती, फुटवे वगैरे काहीच नव्हते. त्यामध्ये तुमचे प्रोडक्ट वापरले, त्यानंतर चांगल्या प्रकारे फुटवा, त्याची साईज, जाडी चांगली भेटली.
हम्म, आणि जाडी पण चांगली, बरोबर. म्हणजे रासायनिक आणि organic ह्यामध्ये सरांना हा अनुभव आला की रासायनिक शेतीमध्ये त्यांना अपेक्षित फुटव्यांची संख्या मिळाली नाही, तसेच फुटव्यांना जी काही जाडी पाहिजे ती सुद्धा त्यांना मिळाली नाही. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो फरक आहे महत्त्वाचा रासायनिक आणि organicमध्ये तो लक्षात घेतला पाहिजे. आणि तुम्हीच इतर शेतकऱ्यांसाठी काय आव्हान असेल की तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल?
तर मी एवढं सांगेल की रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा, त्याने ती निश्चितच त्यांनी फायदा भेटेल, म्हणजे चांगलं
बरोबर. म्हणजे तुम्हाला जो रिझल्ट भेटलाय तो इतर शेतकऱ्यांनाही भेटेल.
इतकं शेतकऱ्यांना भेटेल.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हाच आपल्या बळीराजाचा विश्वास आपण सातत्याने Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून वर्षानुवर्ष जपत आलेलो आहोत. <clears throat> मी इतरही शेतकऱ्यांना आवाहन करेल की तुम्ही आता आळवणीचे नवीन लागणी चालू होतील, जूनपासून ऊसाच्या लागणी चालू होतील, दोन दोन आळवणी आणि दोन फवारणी करून बघा आणि तुमच्या ऊसात जो काही आमूलाग्र बदल होईल त्याचा स्वतः अनुभव घ्या आणि नंतर ठरवा. रामकृष्ण हरी.